आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेलायकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर शिवशाहीत निष्ठावान इंदुलकर तर लोकशाहीत खंजीर खुपसणारे मावळे ठाकरे गटाने शिवजयंतीनिमित्त साकारला देखावा पोलिसांच्या सूचनेनुसार देखाव्यातील खंजीर हटवला शिवजयंतीनिमित्त शिवशाहीत ज्यांनी घडवलं त्या राजाच्या पायाशी निष्ठा व्यक्त करणारे मावळे तर दुसरीकडे लोकशाहीत ज्यांनी घडवलं त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसणारे मावळे अशा आशयाचा देखावा कल्याणमध्ये ठाकरे गटाचे उपनेते व जिल्हा प्रमुख विजय साळवी यांनी साकारला होता निमित्त निघणाऱ्या रॅलीमध्ये हा चित्ररथ सहभागी होणार होता मात्र पोलिसांनी या देखाव्यावर आक्षेप घेत वादग्रस्त दृश्य काढण्याच्या सूचना केल्या त्यानंतर आक्षेपार्ह खंजीर काढून हटवण्यात आला याबाबत ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी यांनी नाराजी व्यक्त केली कल्याण शिवसेना ठाकरे गटातर्फे आयोजित शिवजयंतीत मिरवणुकीत रामबाग शाखेतर्फे दरवर्षी वादग्रस्त विषय हाताळले जात असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेच्या कारणास्तव या दिखाव्यांना कायमच आक्षेप घेतले जातात मात्र तरीही या वादग्रस्त विषयांवर देखावे सादर केले जातात यंदाही शिवजयंती निमित्त काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीत चलचित्र देखाव्याद्वारे शिवशाही ज्यांनी घडवलं त्या राजाच्या पायाशी निष्ठा घडवणारे मावळे तर दुसरीकडे लोकशाही ज्यांनी घडवलं त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसणारे मावळे अशा आशयाचा देखावा सादर केला होता हा देखावा आक्षेपारी असल्याचं पोलिसांनी सांगत देखावा काढण्याच्या सूचना ठाकरे गटाचे उपनेते व जिल्हा प्रमुख विजय साळवी यांना केल्या होत्या पोलिसांशी केलेल्या चर्चेनंतर या देखाव्यातील आक्षेपार्ह खंजीर कापून काढून टाकण्यात आलं त्यानंतर उपनेते साळवे यांनी नाराजी व्यक्त केली शिवशाहीत जे घडलं ते आम्ही देखाव्याच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला जे सत्य आहे ते दाखवलं पाहिजे सत्तेच्या बाजूने पोलिसांनी राहावं हे चुकीचं असल्याचं सांगत नाराजी व्यक्त केली देखाव बनवलाय म्हणजे शिवजयंती आहे शिवजयंतीमध्ये इंदुलकरांनी जेव्हा रायगड बांधला त्यांनी स्वतःचे दागिने घाण ठेवले सगळे प्रॉपर्टी विकली आणि रायगड बांधला महाराजांसाठी जेव्हा महाराज तिथे रायगडावर आले तेव्हा त्यांनी त्या ते इंदुलकरांना विचारलं की बाबा तुम्हाला काय पाहिजे काय देऊ तुम्हाला तू तु वतन पाहिजे प्रॉपर्टी कुठली प्रॉपर्टी पाहिजे ती द्यायला तयार होते महाराज परंतु इंदुलकरांनी सांगितलं साहेब मला जी पहिली पायरी पाहि आहे त्याच्यावर माझं नाव लिहा की जेणेकरून तुम्ही जेव्हा कधी रायगडावर याल तेव्हा त्याच्यावर पाय ठेवाल त्याच्यात तेच मला पुण्य असेल म्हणजे त्या काळी असे मावळे महाराजांबरोबर ते शिवशाही आणि लोकशाहीत काय जे आज आजच्या राजकारणात ज्यांना घडवतात जे कोणी मी एका पक्षाचं नाही बोलत अनेक पक्षात ज्या पक्षांनी ज्या कार्यकर्त्यांना घडवले मोठे केले त्यांनीच पाठीत खंजीर कोपसला आणि ती त्यांना वृद्ध काळात पण वेदना दिल्या असे असे मावळे हे लोकशाहीत जन्माला आलेले आहेत म्हणजे नीतिमत्ता राहिलेली नाही हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे शिवजयंतीचं निमित्त साधलं आहे शिवशाहीत जे घडलेलं आहे शिवशाही आपण शिव शु, शिवाजी महाराजांकडून हेच शिकायचं आहे की शिवाजी महाराज काय करतात काय करत होते ते राज्यकारभार कसा करत होते ते लोकांची सेवा कशी करत होते ते गनिमय कावा कसे करत होते हे शिवाजी महाराजांकडून आपण शिकायचं आहे मग ही शिकवण मिळाली का लोकशाहीत यांना जर हे असं करतात आहे हेच आमचा दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि पोलिस त्याच्यावर आक्षेप घेतात आहे पोलिसांना आमची विनंती आहे जे सत्य आहे ते दाखवून द्या फ्रीडम आहे नाईनटीन वन के एक एक आमाला ना की एखाली आम्हाला फ्रीडम दिलेलं आहे घटने मग घटनेची पण पायमल्ली करायची असेल तर पोलिसांनी जरूर याच्यावर बंदी घालावी आम्ही पोलिसांना बोललो तुमचा आक्षेप असेल तर आम्ही हा चित्र काढतच नाही मिरवणुकीत इथंच ठेवून देतो पण पोलिसांनी आम्हाला सगळे करावं याच्यात सत्याच्या बाजूनी पोलिसांनी राहावं कारण त्यांनी शपथ आहे जेव्हा अंगावर चढवताना की सत्याची सत्याची साथ देईल म्हणून मग सत्याची साथ द्यावी त्यांनी आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर